हाय, मी मंजुषा. तर आपण हे ऑर्गेन्झाचं ब्लाऊज जे कटिंग करून घेतलेलं आहे ते स्टिचिंग कसं करायचं ते बघणार आहोत. तर इथं मी हे सगळे पार्ट काल जॉईन करून दाखवलेले आहे. तर आता आपण स्टिच करून घेऊयात. सर्वात आधी मी गडा तयार करून घेणार आहे, जो पुढचा गडा आहे तो. मी इथे पायपिंग करणार नाहीये. इथं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट केलेलं आहे गळ्याचं. एका बाजूचं कट झालंय, दुसऱ्या बाजूचंही कट करून घेऊयात. जेवढं आपलं अस्तर आहे तेवढंच ऑर्गेन्झाचं कापड पण ठेवायचं आहे, म्हणजे मेन कापडचं ठेवायचं आहे. छोटे छोटे खाचे पाडून घेऊयात. आता ह्या ज्या पिना आहेत ह्या काढून घ्यायच्या आहेत, नंतर पुन्हा आपण पिना लावून घेणार आहोत. जर कापड आपला सरकत असेल तर. गळा तयार करायला आता पिना काढून घ्यावे लागणार आहेत आपल्याला. तर बघू शकता गळा खूप सुंदर असा फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. तर मी फक्त इथं एक पिन लावून घेते. आता आपण स्टिच करून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण तो गळा पण तयार करणार आहोत आणि पूर्ण स्टिच करून घेणार आहोत. इथे आपण हे दोघंही पार्ट तयार करून घेतलेले आहेत आणि एक्स्ट्राचा जो कापड होता तो कट करून घेतलेला आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि जी कटोरी आहे प्रिन्सेसची ती जॉईन करून घेऊयात. तिलाही मी पिना लावून घेतलेल्या आहेत. आहे तसं ठेवायचं आहे आणि जॉईन करायचं आहे.
इथं आपण ही कटोरी सुद्धा टिपा टाकून घेतल्या आहेत कटोरीवरती. आता आपण एक्स्ट्राचा राहिलेला जो कापड आहे तो कट करून घेऊयात. ते कापड कट केल्यामुळे अगदी फिनिशिंगमध्ये तयार होतं आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. आणि अशाच पद्धतीने आपण दुसरा भाग पण तयार करून घेऊयात. इथे आपण दोघंही पार्ट तयार करून घेतले. बघा अतिशय सुंदर असं फिनिशिंगमध्ये तयार झालेलं आहे. तर हे पण आपण साईडला ठेवून देऊयात. आणि आता आपल्याला काय करायचंय, पाठीमागचा भाग तयार करून घ्यायचा आहे. पाठीमागच्या भागाला पिना लागणार आहेत. तर इथं आपण पिना लावून घेतलेल्या आहेत आणि अजून मी पिना लावून घेणार आहे, जेणेकरून जो आपला कापड आहे तो घसरणार नाही. आता आपण टिपा टाकून घेऊयात. गळा अतिशय सुंदर असा आपण इथं तयार करून घेतलेला आहे आणि मी सिंपल गोल गळा घेतलेला आहे. आता जो आतला एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घेऊयात. पुन्हा मी एक एक टीप टाकून घेणार आहे. ही काठावरती टाकलेली आहे, थोडी मी पुन्हा आतमध्ये टाकणार आहे कारण कापड घसरत होतं. आतला कापड कट करून घेतलाय. आता पुन्हा एक एक टीप टाकून घेते आणि नंतर दाब टीप टाकते.
आता आपण खाचे पाडून घेऊयात. आता आपल्याला ह्या सगळ्या पिना काढायच्या आहेत आणि गळा जॉईन करून पुन्हा आपण पिना लावून स्टिच करून घेणार आहोत. आता हे जे आहे हे आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण टीप टाकून घेऊयात. अशा प्रकारे आपला अतिशय सुंदर असा गोल गरगरीत गळा तयार झालेला आहे. तर आता आपण याला स्टिच करून घेणार आहोत. तर मी इथं पिना लावून घेते. बघा अशा पद्धतीने सरकतंय कापड, तर मी पिना लावून घेते. चारही बाजूने आपल्याला पिना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे इथं सगळं पिना लावून घेतलेले आहेत. काखेमध्ये लावले आहेत, म्हणजे मुंड्याच्या आकाराला, वरती शोल्डरला, साईडला, फिटिंगला, कमरेला सगळ्या पिना लावले आहेत, जेणेकरून आपला जो कापड आहे तो जागचा हलणार नाही. तर आता टीप टाकून घेऊयात. पाठीमागचा भाग अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे आणि साईडचे सगळे एक्स्ट्राचा जो पार्ट होता तो कट करून घेतलेला आहे. तर आता आपण पाठीमागचे टक्स टाकून घेऊयात. मी आधी सरळ टिपा टाकून घेते.
टक्स टाकताना आपलं कापड जे आहे ते जागचं हलणार नाही म्हणून मी इथं टिपा टाकून घेते. टक्सही बघ बघा तुम्ही अतिशय फिनिशिंगमध्ये आले. तशी जर टिप टाकून घेतली ना आपला कापड हा जागचा हलत नाही. तर अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण पुढचे भाग जसे अस्तर लावून तयार केले तर पुढचे भाग आपण तयार करून घेऊयात. तर इथं हे जे पार्ट आहेत आपले, हे पार्ट आता आपल्याला गळ्याच्या साईडने लावून घ्यायचे आहेत. गळ्याचा जो पुढचा भाग आहे त्याला जॉईन करून घ्यायचे. ही आहे हुकलूक पट्टी आणि या साईडने आपल्याला हे पार्ट जॉईन करायचे असतात. जॉईन करताना नेहमी खालच्या बाजूने जॉईन करायचे आहेत. बघा कुठंही कापड कमी किंवा जास्त झालेलं नाही आणि आकारही अगदी व्यवस्थित आलेला आहे. मी तुम्हाला कप दाखवते. अतिशय सुंदर असा आपला कप इथं तयार झालेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण दुसराही भाग जॉईन करून घेणार आहोत. तर मी इथं डबल टिप टाकून घेणार आहे. तर आता आपल्याला कंबरपट्टी जॉईन करून घ्यायची. दोघंही भागाच्या कंबरपट्टी आणि हुकलूक पट्टी जॉईन करून घेणार आहोत. तर आधी मी हुकलूक पट्टी जॉईन करून घेते.
माझ्याकडे कापड जास्त असल्यामुळे मी डबल पट्टी करून लावते. तुम्ही सिंगल पट्टी आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. कापड जर तुमच्याकडे कमी असेल तर सिंगल पट्टी आणि फोल्ड करायचं आहे. माझ्याकडे कापड एक्स्ट्रा असल्यामुळे मी डबल लावते. अशा पद्धतीने आपली हुकलूक पट्टी इथं तयार झालेली आहे. मोजून घ्यायची आपल्याला एकमेकावर ठेवून, अगदी बरोबर आलेली आहे. जर कमी जास्त असेल तर इथं व्यवस्थित ठेवायचं आहे आपल्याला वरच्या भागाला, आणि खाली आपल्याला वाटत असेल तर अशा पद्धतीने थोडं क्रॉसमध्ये कट करून टाकायचं आहे. तर आता आपण कंबरपट्टी जॉईन करून घेऊयात. तर आता आपण इथं कंबरपट्टी जॉईन करून घेऊयात. मी इथं कंबरपट्टीसाठी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. कंबरपट्टी जॉईन करण्याच्या आधी आपल्याला पाठीमागचा जो भाग आहे तो पण मोजून घ्यायचा असतो. हा जो पाठीमागचा भाग आहे, बऱ्याचशा महिला म्हणतात की आमचं खालीवर कमी जास्त कापड होतो, पण होत नाही. शिवताना तुमच्या काही चुका होत असतील किंवा कटिंग करताना चुका होत असतील, मी तुम्हाला दोघंही पार्ट ठेवून दाखवते एकमेकावर. कुठंही कमी जास्त नाही, अगदी पाव इंच जरी म्हणत असाल तरी कमी जास्त तुम्हाला कुठंही दिसणार नाही. हा पण पार्ट ठेवून दाखवते मी तुम्हाला. कटिंग जर तुमची परफेक्ट असेल तर कुठंही कमी जास्त होत नाही, अगदी बरोबर आहे मापात. तर आता आपण कंबरपट्टी जॉईन करून घेऊयात.
दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर पुढचा भाग अगदी फिनिशिंगमध्ये खूप छान असा तयार झालेला आहे. तर आपण हा साईडला ठेवून देऊयात आणि ह्या पार्टला पण तशाच पद्धतीने फोल्ड करून घेऊयात. आता पाठीमागच्या आणि पुढच्या भागाला आपण कंबरपट्टी जॉईन करून घेतलेली आहे. तर आता शोल्डर जॉईन करायचे आहेत आपल्याला. इथं मी शोल्डर जॉईन करणार आहे. अगदी छान अशी फिनिशिंगमध्ये शोल्डर जॉईन करून घेतलेत आपण. तर आता आपल्याला बाही लावून घ्यायची, आपण लेस पण लावणार आहोत. तर मी आधी लेस लावून घेते, नंतर बाही जॉईन करणार आहे मी. तर इथं माझ्याकडे ब्लॅक कलरची लेस आहे अशा पद्धतीची, तर ती लावून घेणार आहोत आपण.
आता आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची आहे. इथं मी छान अशी लेस लावून घेतलेली ब्लॅक ब्लॅक कलरची बाही आपण मोठी घेतलेली आहे आणि बाहीला खाचे पाडून घेतलेले आहेत. पुढचा जो भाग आहे त्याला मी खाचा पाडून घेतला आहे जेणेकरून आपलं लक्षात येईल. तर मधून आपल्याला बाही नेहमी जॉईन करायची असते. तर मी इथं अगदी मधोमध कापड घेतलेला आहे. इथं पण छोटासा खाचा पाडून घेते. आता बाही जॉईन करूयात. अशा पद्धतीने पुढच्या भागाला बाही जॉईन केलेली आहे. आता पाठीमागच्या भागाला जॉईन करून घेऊयात. नेहमी मधोमधच बाही जॉईन करायची असते, मधल्या बाजूनेच. अशाच प्रकारे आपण दुसरी बाही सुद्धा जॉईन करून घेऊयात. तर इथं आपण बाही जॉईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला खाली जो मनगटाचा भाग आहे तो आपल्याला टीप टाकून जॉईन करायचा आहे. व्यवस्थित टीप टाकून घ्यायची. अशा पद्धतीने मी एकदा फोल्ड करणार आहे आणि सेकंड टाइम पण फोल्ड करणार आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूची पण बाही फोल्ड करून घेऊयात. इथे फोल्ड करून घेतलं, इथं मी लेस लावून घेणार आहे. जशी गळ्याला लेस लावली तशीच मी इथं लेस लावणार आहे.
अशा पद्धतीने आपण बाहीला लेस लावून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या बाहीला सुद्धा लेस लावून घेऊयात. इथे आपण दोघंही बाह्यांना लेस लावून घेतलेले आहेत. आता आपण टीप टाकून घेणार आहोत, म्हणजेच फिटिंगची जी टीप असते ती टाकून घेणार आहोत. आधी आपल्याला दोघंही बाह्या लावून बघायच्या आहेत, म्हणजे दोघंही बाजू ज्या आहेत त्या काखेच्या लावून बघायच्या आहेत, बरोबर येत आहेत का. तर इथं अगदी बरोबर आलेले आहेत. पाव इंच थोडं एक्स्ट्रा वाटतंय मला ह्या भागापेक्षा, बघू शकता. तर इथं मी टीप टाकून घेणार आहे. आता अगदी बरोबर येतंय. आता आपण ह्या साईडला पण तशीच टीप टाकून घेऊयात आणि फिटिंग करून घेऊयात. फिटिंग करण्याचा व्हिडिओ मी याआधी भरपूर शेअर केलेले आहे.
आता आपण अशा पद्धतीने टिपा टाकून घेणार आहोत. तर इथं आपण बाही लावून फिटिंग करून घेतलेली आहे. अतिशय सुंदर अशी फिटिंग झालेली आहे. हाताला बघा मी उलटच घालते, घालून दाखवते तुम्हाला फक्त. अतिशय सुंदर असं आपलं ब्लाऊज दिसतंय. मनगटापर्यंत ही बाही आहे, उलटं घातलेलं आहे मी. एक्स्ट्राचं कापड तुम्ही कटसुद्धा करू शकतात किंवा तुम्हाला जर तब्येत तुमची कमी जास्त होत असेल तर तेवढं राहू सुद्धा शकतात. अगदी सुंदर अशी इथं बाही तयार झालेली आहे. फिटिंगसुद्धा मी करून घेतलेली आहे आणि सविस्तरपणे आपण व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. कटिंगचा सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा ऑर्गेन्झा साडीवरचा म्हणजे ऑर्गेन्झा ब्लॅक कलरचा ब्लाऊजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास हे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.